नमस्ते, मी Dr. Deepali. ज्योतिषशास्त्र भाग 18 या भागामध्ये आज आपण बघणार आहोत वृषभ रास, राशीचक्रातली दुसरी रास वृषभ रास. अतिशय शांत, स्थिर आणि तरीसुद्धा लक्षवेधक अशी रास. या राशीमध्ये कृत्तिका नक्षत्राचे दुसरं, तिसरं आणि चौथा चरण असे 3 चरण येतात. रोहिणी नक्षत्राचे 4 चरण आणि मृगशीर्ष नक्षत्राचे पहिलं आणि दुसरं असे 2 चरण, अशी मिळून 9 नक्षत्र चरणांची ही राशी तयार होते. याच्यामध्ये तुम्ही बघा, आता पुन्हा आपण मेष राशीमध्ये शिकलो होतो बघा. तर मेष राशीमध्ये काय बघितलं होतं आपण की पहिले अश्विनी नक्षत्राचे 4 चरण, मग भरणी नक्षत्राचे 4 चरण आणि कृत्तिका नक्षत्राचं एकच चरण होतं. आता त्याच्याच पुढे कृत्तिका नक्षत्राचे उरलेले तीन चरण ह्याच्यामध्ये येतात आणि रोहिणीचे 4 चरण आणि मृग नक्षत्राचे 2 चरण येतील बघा, पहिलं आणि दुसरं. आता पुढच्या राशीमध्ये काय होणार, मृगशीर्ष नक्षत्राचे तिसऱ्या आणि चौथ्या चरणापासून सुरू होणार आणि पुढचे 9 चरण येणार, त्याप्रमाणे नक्षत्र येत जाणार. आले लक्षात? आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की कृत्तिका नक्षत्राच्या दुसऱ्या चरणाचं चरणाक्षर काय आहे तर ई, तिसऱ्या चरणाचं चरणाक्षर आहे उ आणि चौथ्या चरणाचं चरणाक्षर आहे ए. हे आपण जन्म नक्षत्राचं चरण अक्षर म्हणतो, ज्याच्यावरून आपण जन्म नाव ठेवतो बाळाचं, बरोबर? आठवतंय ना पहिला मेष राशीत सांगितलेलं. रोहिणी नक्षत्राच्या पहिल्या चरणाचं अक्षर आहे ओ, दुसऱ्या चरणाचं अक्षर आहे वा, तिसऱ्या चरणाचं अक्षर आहे वी आणि चौथ्या चरणाचं अक्षर आहे वू. त्यानंतर मृगशीर्ष नक्षत्र जे आहे त्याच्या पहिल्या चरणाचं पहिलं अक्षर आहे वे आणि दुसऱ्या चरणाचं अक्षर आहे वो. अशा प्रकारे हे नक्षत्राक्षर येतात प्रत्येक चरणाची वेगळी वेगळी. तर आता आकृतीमध्ये बघा, ही नक्षत्र तारा आहे, हा वृषभ राशीचा आहे. कृत्तिका ते मृगशीर्ष नक्षत्रातले जे काही तारे आहेत त्यांच्यापासून तयार झालेली ही बैलाची आकृती, याला वृषभ नक्षत्र तारा असं सुद्धा म्हणतात. ज्याप्रमाणे बैलाच्या अंगामध्ये बघा गुण असतात की कष्टाळूपणा असतो, सोशिकता असते, नेहमी सतत कार्य करण्याची धमक असते आणि दीर्घोद्योग, म्हणजे आपण अगदी म्हणसुद्धा म्हणतो बघा की घाण्याला जुंपलेल्या बैलासारखी सतत काय काम करत असते एखादी व्यक्ती, हो की नाही? तर घाण्याला जुंपलेल्या बैलासारखं काम करणं म्हणजे काय की सतत दीर्घोद्योगी, शांत न बसणं, एखादं काम दिलं तर ते चिकाटीपणाने कष्टाळूपणाने करत राहणं, हे जे बैलाचे नैसर्गिक गुण आहेत ना, तर हे गुण वृषभ राशीमध्ये आपल्याला दिसतात.
वृषभ रास जी आहे तर ती नेहमी कुंडलीमध्ये 2 आकड्यांनी दाखवत असतात. आता बघा, जन्मलग्न कुंडलीमध्ये जिथे 2 आकडा घातलेला आहे, आता ह्या कुंडलीमध्ये 2 आकडा कुठल्या घरात दिसतोय बघा, सातव्या घरात आहे बघा, म्हणजे सातव्या स्थानामध्ये 2 आकडा लिहिलेला आहे, म्हणजे तुमची वृषभ रास जी आहे ती सातव्या स्थानामध्ये आहे. आता तुम्ही बघू शकता, तुमची कुंडली उघडा बरं, लग्न कुंडली, त्याच्यामध्ये बघा 2 आकडा कुठे टाकलेला आहे, मग त्या स्थानात कुठल्या स्थानात आहे बघा, मग त्या स्थानामध्ये तुमची वृषभ रास आहे. ही स्थिर राशी आहे आणि समराशी आहे. जन्मकुंडलीमध्ये ना समस्थानांमध्ये म्हणजे 2, 4, 6, 8 अशी जी स्थानं आहेत ना, तर त्या स्थानांमध्ये ह्या समराशी ज्या असतात त्या सामान्यतः बलवान असतात. म्हणजे समराशी ह्या समस्थानात गेल्या की त्यांचं बळ वाढतं आणि त्या सौम्य राशीसुद्धा मानल्या जातात. त्यांचे साधारण गुण काय येतात तर निरुपद्रवता, की दुसऱ्याला काही त्रास देणार नाहीत, कोणाच्या वाट्याला स्वतःहून अजिबात जाणार नाहीत. दुसरं काय तर दुसऱ्याचं ऐकून घेण्याची वृत्ती असते की समोरचा काय सांगतोय. तर हे म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्या व्यक्तीने आपलं कान व्हावं की आपल्याला काय सांगायचं विदाऊट जजिंग, की तुम्ही जज न करता फक्त अरे यार ऐकून घ्या. तर ही एखाद्याचं म्हणजे हे प्रत्येकालाच असं वाटत असतं बऱ्याच लोकांना. तर ह्या लोकांची ती वृत्ती खूप छान असते. हे दुसऱ्याला खूप चांगल्या पद्धतीने ऐकून घेतात आणि कुठलंही जजमेंट न देता ऐकून घेण्याची वृत्ती असते. समजूतदारपणा असतो, शांतपणा असतो, त्यामुळे बहुतेक ह्या लोकांचं सगळ्यांशी खूप चांगल्या पद्धतीने जमतं. आणि स्थिर स्वभाव, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये शांत आणि स्थिर राहण्याचा प्रयत्नही करत असतात. मग अगदी कशीही परिस्थिती येऊ देत, त्या परिस्थितीमध्ये स्वतःवर पूर्ण कंट्रोल ठेवतात, शांत असतात आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा त्यांचा एक कल असतो. कारण शांत राहिल्यामुळे आपोआपच काय होतं माहिती आहे का, की विचार करण्याची वृत्ती चांगली असते आणि पॉझिटिव्ह विचार केला जातो किंवा सारासार विचार असं म्हणूयात, नुसतं पॉझिटिव्ह नाही म्हणणार मी, तर सारासार विचार करण्याची वृत्ती असते. त्याच्यानंतर भौतिक सुखांवर मात्र जास्त लक्ष असतं, कारण ही शुक्राची रास आहे ना, सो शुक्राचा अंमल ह्याच्यावरती जास्त असतो. त्यामुळे भौतिक सुख जसं की चांगले चांगले कपडे घालणं, व्यवस्थित नीटनेटकं राहणं, चांगल्या म्हणजे काय म्हणूयात की स्पेसिफिक एखाद्या ब्रँडेड वस्तू म्हणूयात, ब्रँडेड वस्तू वापरणं, चांगल्या चांगल्या प्रकारचे कपडे किंवा परफ्युम्स जास्त करून ह्या लोकांना आवडतात चांगले चांगले. म्हणजे एकंदरच राहणीमानाचा दर्जा हा उत्तम असतो आणि जीवनशैलीसुद्धा त्यांची खूप छान असते, परफेक्ट राहतात. आणि राहणीमान किंवा इतर अशा सगळ्या गोष्टींची चांगली आवड असल्यामुळे कलेची आवड आहे. या लोकांचा चॉईस छान असतो. संगीत, चित्रकला आणि इतर कुठल्याही प्रकारच्या कलांमध्ये ह्यांना रुची असते, आवड असते. बऱ्याचदा त्या कलाक्षेत्रामध्ये ते जातात आणि त्यात नावसुद्धा चांगल्या प्रकारे ह्यांचं येतं. अनेक कलाकार असतात ह्या राशीचे. आणि सगळ्यात लक्षणीय कमजोरी जर का ह्या राशीची म्हणायचं झालं तर हट्टीपणा खूप आहे, की एकदा एखादा निर्णय घेतला तर ते त्याच्यावरती ठाम असतात, त्यांचं मत बदलत नाही. किंवा त्या एखाद्या दृष्टीकडे त्यांनी जर एखाद्या दृष्टीने बघितलं तर त्यांचं ते एकदा ठाम मत झालं की आपण त्यांना दुसऱ्या दृष्टीने ती गोष्ट बघायला लावणं फार अवघड असतं. म्हणजे एक प्रकारचं ते आपल्यापुढे असलेलं आव्हान असतं असं म्हणूयात की त्यांनी एकदा ठरवलं की ठरवलं आणि ते त्याच्यावर ठाम राहतात, मग काहीही होऊ देत त्या गोष्टीच्या म्हणजे ते अगदी शेवटपर्यंत ते त्याच्यावरती निर्णयावरती ठाम राहतात आणि ते कार्य तडीला नेतात असं म्हणूया. पण असं होतं की या हट्टीपणामुळे ना कधीकधी खूप संघर्ष करावा लागतो आणि बऱ्याचदा असं होतं की काही आलेल्या चांगल्या संधीसुद्धा ह्यांच्या हातून निसटून जातात. अर्थात प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, एक चांगली आणि एक वाईट, त्यामुळे थोडंफार इकडे तिकडे हे होत असतं. त्यात पुन्हा त्यांची म्हणजे इतर दुसऱ्या राशीचाही विचार करायला लागतो, जशी की लग्नरास आहे तर चंद्ररास आणि असा पुन्हा तिथे असलेले ग्रह, त्यांचा त्याच्यावरती असलेला प्रभाव या सगळ्याचा पुन्हा तिथे येतो. पुन्हा नक्षत्राचा पण परिणाम असतो, त्यानुसार सुद्धा थोडाफार स्वभाव बदलत असतो. ही स्त्री राशी आहे, त्याच्यामुळे मग लज्जा, विनम्रता हे गुण स्त्रीचे असतात. विनय आहे, ममता आलं म्हणजे एखाद्या पुढे नमतं घेणं नाही, पण हां ठीक आहे, पोलाइटली राहणं असं म्हणू शकतो आपण की ममता असते, वात्सल्य, प्रेम खूप असतं, संगोपन चांगल्या प्रकारे करतात, संसारासक्ती असते, म्हणजे संसारिक असतात ही लोकं, संसार सोडून राहत नाहीत, घर करून राहण्याची वृत्ती, म्हणजे माणसं लागतात यांना, सतत आजूबाजूला आपल्या कोणी ना कोणीतरी माणसं असावीत, आपल्या आयुष्यात चांगली माणसं असावीत, हे यासाठी ही लोकं माणसांना धरून राहतात, ॲडजस्टमेंट करतात. पण परावलंबित्व आणि दुसऱ्याच्या मदतीने पुढं येणं हे मात्र खूप असतं. आणि कदाचित त्यामुळेच असेल की त्यांना माणसांची सवय असते ना, त्यामुळे ते माणसांवरती अवलंबून राहतात जवळच्या, आणि पुढे जाताना सुद्धा एकमेकांची मदत घेतात. पण अतिशय स्वभावाने कोमल असतात, हळवेपणा भरपूर असतो. जे काही स्त्रीचे गुण आहेत ते बऱ्यापैकी यांच्यामध्ये भरलेले असतात. आता ही जी राशी आहे या राशीमध्ये ममता, वात्सल्य, स्त्री गुण असल्यामुळे साहजिकच आहे चंद्र या राशीमध्ये बलवान होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उच्चीचा होतो चंद्र. आपण पुढे बघणारच आहोत उच्च नीच ग्रह काय असतात ते. तर चंद्र हा उच्चीचा असतो, चंद्राची इथे बलवान चंद्र होतो असं म्हणूयात, म्हणून तो सगळ्यात उच्च ग्रह मानला जातो. शुक्राचं तर स्वतःचं आहे, त्यामुळे शुक्र हा ग्रहसुद्धा या राशीमध्ये बलवान होतो. ही स्त्री राशी, समभाव आणि समग्रह हे ज्या वेळेला ह्या सगळ्यांचं साहचर्य येतं किंवा सगळे एकत्र येतात त्यावेळेला ते परस्परांना पोषक होतात आणि मग कुंडलीचा दर्जासुद्धा वाढतो. मग त्यामुळे काय होतं की समभावामध्ये जेव्हा समराशी येतात किंवा स्त्रीग्रह, तर मग आपोआपच या सगळ्या गोष्टी जुळून येतात.
स्थैर्य, की एका ठिकाणी स्थिर राहणं, प्रवास जास्त न करणं, हिंडण्या फिरण्याचा कंटाळा असतो या राशीच्या लोकांना. आणि पण पुन्हा असं आहे बरं का, मी म्हटलं तसं की लग्न राशी आणि चंद्र राशी दोन्ही वेगवेगळ्या असतात, त्यामुळे ती दुसरी राशीसुद्धा, एक राशी ही असेल तर दुसरी राशी काय आहे त्याच्यावरती सुद्धा थोडंफार बदल होतात. आलं का लक्षात? पण जर का चंद्रराशी आणि लग्न राशी दोन्हीही एकच असेल वृषभ, तर मात्र हे गुण जास्त प्रमाणामध्ये प्रकर्षाने दिसतील. की काय तर स्थैर्य, एका ठिकाणी राहणं, प्रवास करण्याचा कंटाळा येणं, हिंडणं फिरण्याचा कंटाळा येणं, सगळ्या गोष्टी आहेत त्या तशाच ठेवणं, वस्तू वास्तू ह्याच्यामध्ये फारसा बदल करत नाहीत ही लोकं. म्हणजे घरामध्ये सुद्धा एखाद्या गोष्टी काही तिथे असतील, एखाद्या ठिकाणी ठेवलेल्या असतील स्पेसिफिक, तर वर्षानुवर्ष त्या तिथेच असतात. असं एकदा एक घर आपण घेतलंय तर झालं, परत दुसरं घर घ्यावं किंवा आता ह्याच्यात बदल करावे, ही या लोकांची वृत्ती नसते. ह्यांना ना स्थिरपणा आयुष्यामध्ये खूप जास्त आवडतो की एकदा एक केलंय ना, हा बास, आता परत परत ते बदलायचं नाही असं. ही वृषभ म्हणजे बैल म्हणजे चार पाय, म्हणून चतुष्पाद राशी आहे. मग आता ही माणसं सुद्धा बघा, चतुष्पाद प्राणी कसे चालतात, थोडे तिरके तिरके, साधारण ह्यांच्यासुद्धा चालण्यामध्ये, पण मेष राशीमध्ये हे गुण जास्त दिसतात, त्या मानाने वृषभ राशीमध्ये कमी, की तिरकं चालण्यापेक्षा सुद्धा संथ चालणं हे जास्त प्रमाणामध्ये ह्या राशीमध्ये दिसतं, की संथ आणि परत तिरकंपण आलं असं. पण मेष राशीमध्ये कसं आहे, संथपणा नाही येणार, ते मेंढा पळतच असतो, त्यामुळे ती लोकं जरा फास्ट अशी तिरकी तिरकी चालतात आणि ही माणसं जी आहेत ती तिरकी चालतात, पण थोडंसं चालण्यामध्ये हळूपणा असतो. आणि ह्या राशी जर का दशमस्थानामध्ये आल्या तर तिथे बलवान होतात. म्हणजे ही वृषभ रास जर दशमस्थानात आली तर ती 100% तिथे बलवान राशी होते. ही पृथ्वी तत्वाची राशी आहे, त्यामुळे काय होतं की सुबकपणा आहे, प्रमाणशीर अवयवरचना असते, म्हणजे ही लोकं जिम वगैरे ह्याच्यातमध्ये सुद्धा हे जाऊन बॉडी चांगली बनवतात, नीटनेटकेपणा तर असतोच, व्यवस्थितपणा असतो, कारण ह्यांना राहणीमान यांचं चांगल्या दर्जाचं लागतं. त्यामुळे स्वतःच्या बाबतीमध्ये किंवा मग ते फिजिकल असेल किंवा कुठलेही कपडे घालण्याबाबतीत असेल किंवा कुठल्या परफ्यूम किंवा इतर ज्या गोष्टी अशा चावचौकीच्या त्या वापरण्याकडे कल असेल, अतिशय नीटनेटकेपणा, व्यवस्थितता असते, सहनशील असतात, सौंदर्याची उत्तम जाण असते या लोकांना आणि कुठल्याही गोष्टीची योग्य जुळणी करणं, मांडणी करणं वगैरे जे काही पृथ्वीतत्वाचे गुण आहेत ना, हे यांच्याकडे असतात. त्यामुळे ह्या वृषभ राशीच्या स्त्रिया जर का असतील तर घर अतिशय छान नीटनेटकं ठेवतील असं, आणि आवडतं त्यांना ते सगळं. मग घरातले मग काही असू देत, कुठल्याही वस्तू त्या जिथल्या तिथे असतील, शिस्तबद्धता असते एक प्रकारची. त्यानंतर बुध हा पृथ्वीतत्व प्रधान ग्रह आहे, त्यामुळे तो सुद्धा या राशीमध्ये जर का असेल तुमच्या तर तो बलवान होतो. त्यामुळे मग काय होतं की पृथ्वीतत्वाचे जे काही हे गुण आहेत तर ते जास्त पद्धतीने वाढतात किंवा उत्कट होतात असं म्हणूयात आपण. ही पृष्ठोदय राशी आहे, कारण बैलाचं पुन्हा बघा जसं मेंढ्याचं होतं तसंच बैलाचं सुद्धा पाठ वरती येते, म्हणून त्याला पृष्ठोदय राशी म्हणतात. ही राशी जी आहे ही रात्री बली राशी आहे, म्हणजे रात्रीच्या वेळी या लोकांना जास्त कामं करायला आवडतात असं. आणि चतुष्पाद पुन्हा की चार पाय आहेतच, त्यामुळे चतुष्पाद राशी आहे, मी मगाशी पण म्हटलं. ह्या राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे, त्याच्यामुळे पुन्हा मी मगाशी म्हटलं तसं की शुक्राचे सगळे गुण की शानचौकी, उत्तम राहणीमान, ब्रँडेड वस्तू वापरणं, परफ्यूम वगैरे ह्याची आवड असणं, वेगवेगळ्या कलरचे छान छान कपडे घालणं, सगळं म्हणजे सगळ्या प्रकारचं उत्तम राहणीमान ह्या लोकांना फार आवडतं. आणि ना ह्या लोकांची छापसुद्धा खूप छान पडते समोर आल्याबरोबर एखाद्या व्यक्तीवरती, ते पण फार महत्त्वाचं असतं. ही मध्यम प्रसव राशी आहे आणि त्यामुळे संततीच्या वेळेला पण ह्याचा मग विचार करताना मध्यम प्रसव म्हणजे लिमिटेड, की अति नाही आणि अजिबात नाही असंही नाही, किंवा म्हणजे अल्पही नाही आणि बहुप्रसव पण नाही, तर मध्यम लिमिटमध्ये येतं. त्यानंतर काय, ज्या भावामध्ये ही राशी बलवान असते त्या भावात दाखवलेल्या व्यक्तींची संख्या जी असते ती मध्यम असते. आता थोडंफार म्हणजे जननक्रियाच कमी झाल्यामुळे, संतती कमी असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कमी होतात, पण पूर्वीच्या काही अनेक भावंडं घरामध्ये मोठी मोठी कुटुंब असायची, सो त्यावेळेला ह्या सगळ्याचा विचार केला जायचो. ह्याचा घातवार आहे शनिवार ह्या राशीचा, त्यामुळे शनिवारी शक्यतो कुठली या लोकांनी कामं करू नयेत असं म्हटलं जातं, पण आता कोणी फारसं हे पाळत नाही. राशींची आणखी अशीच माहिती बघूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये. Thank you.